राहुरी शहरातील शुभकीर्ती मंगल कार्यालयातून लग्न सोहळा उरकून पतीबरोबर घरी जाणाऱ्या शिक्षक महिलेच्या गळ्यातील 3.25 तोळ्याचे सोन्याचे गंठण पाठीमागून आलेल्या दुचाकीस्वाराने धूम स्टाईलने लंपास केले असल्याची घटना घडली असून या घटनेमुळे महिला वर्गात पुन्हा घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान राहुरी शहरातील केशर मंगल कार्यालय परिसरात रहिवासी असलेले शिक्षक दाम्पत्य अरविंद व छाया शिंदे हे शहरातील शुभकीर्ती मंगल कार्यालय येथून विवाह समारंभ उरकून आपल्या घराकडे दुचाकीवरून परतत असताना पाण्याची टाकी न्यायालयासमोर सूर्या क्लासेस समोरून जात असताना अचानक पाठीमागून एका हेल्मेट घातलेल्या दुचाकीस्वाराने येऊन अरविंद शिंदे यांच्या पाठीमागे बसलेल्या त्यांच्या पत्नी छाया शिंदे यांच्या गळातील 3.25 तोळ्याचे सोन्याचे घंटण धूम स्टाईलने पळवून पाटचारी मल्हारवाडी रस्त्याने संबंधित भामटा पसार झाला. छाया अरविंद शिंदे तुपे या टाकळी मिया येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका आहेत. तर सदर प्रकार हा शुभकीर्ती कॉर्नर धसाळ पेट्रोल पंपपासून संबंधित भामट्याने पाळत ठेवून केला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर घटना घडल्यानंतर तात्काळ हे शिक्षक दाम्पत्याने पोलीस ठाण्यात धाव घेतली, कैफियत मांडली असून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास लावावा अशी मागणी होत आहे.